आजच्या व्हिडिओमध्ये आपण साळीच्या लाह्यापासून झटपट पौष्टिक सर्वांना आवडणारी रेसिपी करणार आहोत. ही रेसिपी कोणाला खायला दिली तर कळणार सुद्धा नाही की साळीच्या लाह्यापासून बनवली आहे. अगदी झटपट तयार होते आणि चवीला अप्रतिम लागते. तर वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी खायच्या लाह्या घेतल्यात. लाह्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. लाह्या धुताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लाह्या धुताना ती हलक्या हातावरतीच धुवून घ्यायची. लाह्या धुवून झाल्या की दोन हातांनी दाबून त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि एका चाळणीमध्ये काढून घ्यायची. लाह्या हलक्या हातावर धुतल्या की त्या तुटल्या जात नाही, जशा आहेत तशाच राहतात. इथे लाह्या धुवून झाल्या, तुम्ही बघू शकता अजिबात लाह्या जास्त तुटलेला नाहीये. एका कढईमध्ये दीड पळी तेल घेतले. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की त्यामध्ये शेंगदाणे तळून घ्यायचे. शेंगदाणे तळून घेतले की ते खाताना छान लागतात. शेंगदाणे आपल्याला अजिबात जास्त तळून नाही घ्यायचेत किंवा ते करपवून सुद्धा घ्यायचे नाहीयेत. हलकासा रंग बदली झाला की शेंगदाणे काढून घ्यायचे. शेंगदाणे एका वाटीत काढले की त्यावरती थोडंसं मीठ भुरभुरवायचे, जेणेकरून नाश्ता खाताना शेंगदाणे दाताखाली आले की ते चवीला खूपच छान लागतात. मीठ शेंगदाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. त्याच तेलामध्ये एक चमचा जिरं घालून घ्यायचे. जिरं फुललं की एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय तो घालून घ्यायचा. कांदा सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा. कांदा परतून झाला की त्यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. बारीक चिरलेली हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. सर्व तेलामध्ये छान परतून घ्यायचे. अर्धा मिनिटभर झाला की त्यामध्ये छोटा पाव चमचा हळद घालायची, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. हळदीचा कच्चेपणा जाईपर्यंत ती परतून घ्यायची आहे. यामध्येच थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर फोडणीमध्येच घातली की तिचा स्वाद फोडणीमध्ये उतरतो आणि रेसिपी खायला आणखीनच छान लागते. या रेसिपीची चव आणखी वाढवण्यासाठी मी अगदी चिमूटभर साखर घालून घेते. साखर जर तुम्हाला नसेल आवडत तुम्ही नाही घातली तरी चालते, पण साखर घातल्यामुळे रेसिपीला आणखीनच छान चव येते. ह्या छोट्या छोट्या टिप्स तुम्ही लक्षात ठेवल्या तर तुमची देखील रेसिपी चवीला अगदी परफेक्ट होईल. सर्व परतून झालं की त्यामध्ये धुवून ठेवलेला लाया घालून घ्यायचा आहे. हलक्या हातावरती लाया परतून घ्यायचा आहे. लाया परतताना गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. लाया लवकर शिजतो त्यामुळे गॅसची फ्लेम अजिबात आपल्याला फास्ट करायची नाहीये. चार ते पाच मिनिटं झाकण ठेवून लाया शिजवून घ्यायचे. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये. चार ते पाच मिनिटं झाली की झाकण काढून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता लायाचे पोहे तयार झालेत. दिसायलाच खूप छान दिसतात आणि चवीला देखील खूपच छान लागतात. कोणाला तुम्ही खायला दिलं तर त्याला कळणार सुद्धा नाही की हे की हे लाह्याने बनलेले आहेत. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगायला विसरू नका.
रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेंगदाणे वरतून घालून घ्यायचेत. तुम्हाला हवं असल्यास लाह्या परतून झाल्यानंतरच ते लगेच तुम्ही शेंगदाणे घालून घेऊ शकता. वरती कोथिंबीर घालून, शेव घालून, लिंबू ठेवून रेसिपी सर्व करून घ्या. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.